नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी हिंगोलीमध्ये एक सभा झाली मराठा आरक्षणासंदर्भात आणि त्यामध्ये त्यांनी एक प्रकारे सरकारला इशारा दिला, महायुती सरकारला, की लवकरात लवकर म्हणजे जे काही त्यांची मागणी आहे आरक्षणासंदर्भातली, सगळे सोयऱ्यांच्या संदर्भातली असेल किंवा ओबीसी प्रवर्गातून आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, ह्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्या नाहीत तर येणाऱ्या तेरा जुलैपर्यंत आपण वाट पाहू आणि नाहीतर आम्ही मुंबईमध्ये धडक धडक देऊ, अशा पद्धतीचा एक इशारा त्यांनी दिलेला आहे. आणि हे करत असताना त्यांनी असंही म्हटलेलं आहे की आगामी ज्या विधानसभा निवडणुका आहेत तर त्या निवडणुकांमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार जे सरकारचे असतील ते पण आम्ही पाडू, जर आमच्या मागण्या या वेळीच म्हणजे आता हे जे काही कालावधी दिलेला आहे त्यांनी त्या मुदतीत जर पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही हे सगळे उमेदवार पाडण्यासाठी मग प्रयत्न करणार आहोत वगैरे असा इशारा त्यांनी दिलेला आहे. आता अशा पद्धतीचा इशारा जो आहे तो लोकसभा निवडणुकीच्या वेळेला सुद्धा त्यांनी दिला होता. तेव्हाही त्यांनी अनेक लोकांना वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये उभे राहा, पाच पाच उमेदवार उभे राहा आणि सरकारचे उमेदवार जे आहेत ते पाडा, म्हणजे महायुतीचे उमेदवार पाडा, अशा पद्धतीची एक भूमिका घेतली होती. तशीच त्यांनी विधानसभेच्या बाबतीत सुद्धा घेतलेली आहे. पण ही जेव्हा ते भूमिका घेतात तेव्हा त्या भूमिकेकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघावं लागतं, कारण का ही भूमिका फक्त सरकारच्या विरोधातच त्यांनी घेतलेली आहे. सरकारच्या विरोधात म्हणजे सरकारमधले जे पक्ष आहेत महायुतीतले, भारतीय जनता पार्टी असेल, एकनाथ शिंदेची Shivsena असेल, Ajit Pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या तीन पक्षांचे उमेदवार पाडा किंवा आम्ही ते उमेदवार पाडणार आहोत अशा पद्धतीची भूमिका ते घेतात. मुळातच त्यांची जी मागणी आहे की ओबीसी प्रवर्गातून आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, तर ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे ही जी भूमिका आहे ही भूमिका कोणीच घेतलेली नाही. कुठलाच पक्ष जो आहे तो याला तयार नाहीये. फक्त जरांगे जे आहेत तेच स्वतः हे म्हणतायत की ओबीसी प्रवर्गातून आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. मी सगळे Marathi नेते बोलतायत असंही आपल्याला दिसत नाही. अनेक Marathi नेते जे आहेत ते आंदोलनामध्ये आहेत, पण कोणी अशा पद्धतीची भूमिका घेताना दिसत नाही. जरांगे मात्र ही भूमिका घेतात, पण ती भूमिका जी आहे ती महायुतीतल्या अर्थातच कोणी मान्य केलेली नाही.
फडणवीसांनी मान्य केलेली नाही, एकनाथ शिंदेंनी नाही आहे किंवा अजित पवारांनी नाही. मराठा आरक्षण सगळ्यांनाच द्यायचंय, सगळ्यांचीच इच्छा आहे की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. ज्या काय त्यासाठी तरतुदी करता येतील, कायदेशीर लढाई लढावे लागतील, ते सगळे करण्याची तयारी सरकारमधल्या तिन्ही पक्षांची आहे. पण ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याची त्यांची तयारी नाही. तशाच पद्धतीचं काँग्रेसमधलं आपण पाहू किंवा Uddhav Thackeray आहेत, Sharad PAwar आहेत, यांनी सुद्धा अशी भूमिका व्यक्त केलेली नाही की ओबीसी प्रवर्गातून आरक्षण दिलंच पाहिजे म्हणून कोणी म्हटलेलं नाही. कारण कोणीही ओबीसींना नाराज करू इच्छित नाही. ओबीसींचा सुद्धा मोठा वर्ग आहे, त्यांनाही मोठं आरक्षण आहेच. मग अशा प्रवर्गाला नाराज करणं हे कोणालाही परवडण्यासारखं नाही. आता उद्धव ठाकरेंची शिवसंकल्प सभा झाली संभाजीनगरामध्ये आणि त्यावेळेला सुद्धा उद्धव ठाकरेंनी आरक्षणाविषय घेतला आणि त्याच्यात ते म्हणाले की मराठा आणि ओबीसी यांनी आता संघर्ष करता कामा नये, एकत्र आलं पाहिजे. आरक्षण हे सगळ्यांनाच हवंय, पण ह्या पद्धतीने एकमेकापासून लांब जाणं किंवा एकमेकावर आरोप प्रत्यारोप करणं हे टाळ टाळून त्यांनी एकत्र यायला पाहिजे अशी उद्धव ठाकरेंची भूमिका आहे. म्हणजे याचा अर्थ ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं किंवा मिळायलाच पाहिजे असं उद्धव ठाकरेंनाही वाटत नाही. तिकडे काँग्रेसमध्ये विजय वडेट्टीवार हे तर ओबीसी नेतेच आहेत, ते तर ओबीसींच्या वेगवेगळ्या ज्या काय परिषदा होतात, सभा होतात त्याच्यामध्ये सहभागी होतात, सर्व पक्षीय नेते सहभागी होतात त्यांच्यासोबत. त्यावेळेला त्यांची भूमिका असते की ओबीसी प्रवर्गातून हे आरक्षण मिळता कामा नये. Sharad PAwar यांनी अशी भूमिका घेतलेलीच नाही, म्हणजे त्यांनी जाहीररित्या तरी भूमिका घेतलेली नाही. पण याचा अर्थ असाच होतो की सत्ताधारी पक्षामधले कोणी कोणाची इच्छा नाहीये की ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावं, मराठ्यांना आरक्षण मिळावं, पण ओबीसींचा वाटा जो आहे त्यातून काहीतरी काढून घ्यावं आणि ते मराठ्यांना द्यावं असं कोणालाही वाटत नाही. आणि विरोधी पक्षातले म्हणजे महाविकास आघाडीतल्या नेत्यांनाही किंवा त्या पक्षांनाही कोणालाही वाटत नाही. मग हा प्रश्न निर्माण होतो की जरांगे जेव्हा बोलतात की सरकारमधले दोनशे अठ्ठ्याऐंशी लोक आम्ही पाडू जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत, तर मग ही भूमिका फक्त सरकारबद्दल कशासाठी आहे किंवा सरकारमधल्या महायुतीतल्या पक्षांबद्दल का आहे? विरोधी पक्षांबद्दल सुद्धा असली पाहिजे, कारण ते सुद्धा कोणी ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या या मागणीचे नाहीयेत, याला समर्थन देणारे नाहीयेत. मग त्यांचे उमेदवार पाडू आम्ही ही भूमिका का घेतली जात नाही? केवळ सरकारने ही मागणी पूर्ण करावी अशी इच्छा असेल तर मग विरोधी पक्षांनी ती मागणी लावून धरायला पाहिजे, पण कोणी मागणी ते लावून धरलेली नाही. विजय वडेट्टीवार जे भूमिका घेतात ती ओबीसींच्या बाजूंची आहे. Uddhav Thackeray जे आहेत ते काय मराठ्यांच्या फक्त बाजूचे नाही, ते ओबीसींच्याही बाजूचे आहेत असं दाखवत आहेत. म्हणजे याचा अर्थ विरोधी पक्षही या भूमिकेचे नाहीत. मग आपल्याला प्रश्न निर्माण होतो की जरांगे जे आहेत ते पाडणार नेमके कोणाला आहेत?
त्यांची जी भूमिका आहे ओबीसीच्या प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे, ही फक्त त्यांचीच भूमिका आहे, बाकी कोणाचीच भूमिका नाहीये ती. त्यामुळे येत्या काळामध्ये ही जी मागणी आहे त्यांची ती पूर्ण केली नाही तर आम्ही सरकारचेच फक्त दोनशे अठ्ठ्याऐंशी लोक पाडू असं जेव्हा ते म्हणतात तेव्हा त्याविषयी संशय व्यक्त केला जाऊ शकतो की मग ही मागणी करण्यासाठी तुम्हाला दुसरं कोणतरी फूस लावतंय का? तुम्ही जाणीवपूर्वक ओबीसी प्रवर्गातून ही मागणी करा म्हणजे ओबीसी हे तुमच्या विरोधात उभे राहतील, नाराजी व्यक्त करतील, ओबीसी आणि मराठा संघर्ष होईल आणि त्यातून मग अर्थातच सरकारला फटका बसेल आणि त्याचा फायदा मात्र जे विरोधी पक्ष आहेत त्यांना आपोआपच होईल. अशी गणितं कोणीतरी किंवा अशी समीकरणं कोणीतरी मांडतंय का हा प्रश्न निर्माण होतो. कारण तसं नसतं तर जरांगेंनी सगळ्याच उमेदवारांना आम्ही पाडू, जे जे ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यायला तयार नाहीत अशा सगळ्या उमेदवारांना, सगळ्या पक्षांच्या उमेदवारांना आम्ही पाडू, त्यासाठी आम्ही मराठे वेगवेगळ्या ठिकाणी उभे करू उमेदवार आणि सगळ्यांनाच पाडू, ही भूमिका त्यांनी घेतली असती. पण तशी भूमिका ते घेताना दिसत नाहीत. यावरनं विरोधी पक्षातला कोणतरी फूस देते याला एक पाठबळ मिळतं. आणि आपण पाहिलेलं आहे की ज्या वेळेला आंदोलन हे सुरू लोकसभा निवडणुकीच्या आधी जेव्हा सुरू झालं होतं त्यावेळेला Sharad PAwar भेटायला गेले होते आणि त्यांच्या येण्याने जरांगे कशा पद्धतीने प्रभावित झाले होते हे आपण पाहिलं होतं. त्यामुळे ही शंका घ्यायला वाव निर्माण होतो पुन्हा एकदा की फक्त सरकारचेच उमेदवार का पाडणार, विरोधी पक्षांचे उमेदवार का नाही पाडणार तुम्ही, हा प्रश्न निर्माण होतो. आणि तसं जर करायचं असेल त्यांना फक्त सरकारचे उमेदवार पाडायचे असतील तर याचा अर्थ ते सरळ सरळ विरोधी पक्षाच्या समर्थनार्थ उभे आहेत असंच दिसून येतं. कदाचित ते आत्ता बोलत असले की मी कुठेही राजकारणात येणार नाही, राजकारणात उडी मारणार नाही किंवा राजकारण स्वतः करणार नाही, पण उमेदवार पाडू म्हणतायत याचा अर्थ ते जाऊन थेट विरोधी पक्षाच्या कोणातरी नेत्याच्या मांडीवर बसण्याची शक्यता आहे. कदाचित शरद पवारांच्या मांडीला मांडी लावून बसू शकतात, महाविकास आघाडीच्या मांडीला मांडी लावून बसू शकतात आणि राजकारण करू शकतात, भलेही ते म्हणत असले राजकारण करणार नाही तरी. अशी शंका घ्यायला वाव आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.